नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. मेहनत, अभ्यास व वाचनाशिवाय यश शक्य नाही, असे प्रतिपादन न्यायाधीश प्रवीण कुलकर्णी यांनी केले. एस. एम. बियाणी विधी महाविद्यालयात युवती सभा अंतर्गत आयोजित विद्यार्थिनी मार्गदर्शन कार्यक्रमात मूट कोर्ट स्पर्धेतील यशाबाबत मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी मूट कोर्ट व क्रीडा स्पर्धेत यश मिळालेल्या विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला.
जरी आपण पहिल्यांदा आपल्याला अपयश मिळालं तरी पण आपण जो आपला मार्ग निवडलेला आहे तो सोडायचा नसतो, त्याच्यावर अजून कठोरतेने आपण मेहनत करून मात करायची असते. तर मी या ठिकाणी आपल्याला नक्कीच आवाहन करेल की आज बरेचसे आपले बंधू भगिनी खेडेगावातून येतात, आपले आईवडील आपल्याकडून एक अपेक्षा ठेवून असतात की माझा मुलगा किंवा माझी मुलगी काहीतरी चांगलं शिक्षण घेईल आणि सन्मार्गाला लागेल, अशी त्यांची एक रास्त अपेक्षा असते. तर आपण या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छिल आपल्याला की आपण आपल्या आईवडिलांची जी इच्छा आकांक्षा आहे ती आपण पूर्ण केली पाहिजे आणि ती पूर्ण करण्यासाठी आपण स्वतःला त्यात झोकून दिलेलं पाहिजे. ठीक आहे, आपल्याला म्हणजे बाकीच्या पण गोष्टी आपण करायला पाहिजे, खेळलंही पाहिजे, मित्रांसोबत गप्पाही मारल्या पाहिजे, मोबाईल पण थोडाफार बहुत प्रमाणात आपण वापरू शकता, फक्त आपल्याला त्याच्यातून काय चांगलं मिळतं आहे एवढं घेण्यापुरताच आपण त्याचा मर्यादित वापर जर ठेवला तर आपलं शैक्षणिक करिअर खूप चांगलं होईल याची मला खात्री आहे. आणि जिथे या भगिनी आपल्या ज्या लॉमध्ये आहेत किंवा ज्या भगिनी मागे शिक्षण घेत आहेत, तर एवढंच जाता जाता सांगू इच्छेल की आपण सर्व खूप मेहनत करूया, अभ्यास करूया, वाचाल तर वाचाल अशी आपली समाजामध्ये सध्या परिस्थिती आहे, कारण वाचनाकडे सगळ्यांचं खूप दुर्लक्ष होत आहे. तर आज वाचा म्हणजे आपण वाचू आणि स्पर्धामध्ये आपण टिकू शकू. या ठिकाणी आयोजकांनी मला प्रमुख अतिथी म्हणून बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे. बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु थोडंसं वेळेची कमतरता असल्यामुळे मला या ठिकाणी दोन शब्द माझे आटोपते घ्या.
खूप चांगले पाहुणे आल्यामुळे आणखीन जास्त चांगला साजरा झाला. दुधात साखर पडली असं आपण जे म्हणतो तसा दुग्ध शर्करा योग आज आपल्याला लाभलेला आहे. सरांनी खूप छान मार्गदर्शन थोड्या शब्दात तुम्हाला केलेलं आहे आणि त्याचं तुम्ही अनुकरण करावं अशीच मी सर्वांतर्फे, सरांतर्फे आपल्याला पुन्हा एकदा विनंती करते.
आपलं कॉलेज छान असावं, इथे तुम्ही छान चांगले वकील तयार व्हावे म्हणून सर्वच प्राध्यापक वर्ग कटिबद्ध आहे, प्रयत्नशील आहे. तुमची विद्यार्थ्यांची उपस्थिती जास्तीत जास्त असणं महत्त्वाचं आहे. आज जे आलेले नाही त्यांना थोडं प्रेरित करा आपल्या आपल्या मित्रमैत्रिणी, आणि प्रत्येक कार्यक्रमाला भरपूर संख्येने या असा आग्रह करते. मोबाईलचा वापर कमीत कमी करा. मोबाईल चांगलाही आहे, वाईटही आहे. आपण काय घेतो यावर मोबाईल वापरणं किती गरजेचं आहे ते आपणच ठरवायचं असतं. पण मोबाईल म्हणजे फक्त गुगल आणि फक्त गुगल म्हणजे आमची परीक्षा असं असू नये, किंवा कुठेही स्पर्धेत भाग घ्यायचा झाला तरी फक्त गुगलवर काढायचं आणि मांडायचं हे मात्र असू नये. याच्यासाठी तुमचा सगळ्यांचा सखोल अभ्यास असला पाहिजे. सर आता म्हणले वाचन असलं पाहिजे, भरपूर वाचन करा. आपल्या लायब्ररीत भरपूर पुस्तकं आहेत वेगवेगळ्या प्रकारची, तुमची अभ्यासाची आहेत, इतरही आहेत, त्याचा खूप फायदा करून घ्या. लायब्ररीत बसून अभ्यास करा आणि चांगल्यात चांगलं यश मिळवा, चांगले वकील बना, समाजामध्ये आपल्याला प्रतिष्ठा मिळेल असं वाटा.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.